नमस्कार, मी अभि कोटकर, Kokanyuvasevasansthaचा संस्थापक आणि अध्यक्ष. आजचा हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. काल जो प्रकार झाला मुंब्रा स्टेशनजवळ, त्या रेल्वे प्रशासनाच्या प्रकारावरती आणि आपल्या राज्य सरकारच्या कारभारावरती आपण थोडंसं त्या ह्याच्यावरती बोलणार आहोत. तर सर्वप्रथम जे काल घडलं त्यामध्ये जे मृत पावलेत त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हे असंच चालू राहणार आहे जोपर्यंत आपलं प्रशासन जागं नाही होणार तोपर्यंत, कारण गर्दीच एवढी वाढली आहे की त्यामध्ये तुमची चुकी नाही आहे. कारण आपण बघतो रोज अशीच तारेवरची कसरत करत पब्लिक सर्व जात असतं आहे. कारण आम्ही बऱ्याच वेळेला ठाणे टू बदलापूर वांगणी प्रवास करत असतो, त्यावेळेला आम्ही बघतो दोन डब्यांच्या मध्ये जी जागा असते तिथेही काही पब्लिक उभं राहून जातं. आता जवळपास पहिला प्रवास हा नऊ डब्याच्या याच्यातून मी केला होता ट्रेनमधून, आणि आता ते नऊ डब्याचे बारा डबे, बारा डब्याचे पंधरा डबे झाले, तरीसुद्धा प्रवाशांची गर्दी ही काही कमी होईना. म्हणजेच जे बाहेरून येणारे आहेत, इथलं पब्लिक आहे तर यांना बारा डबेसुद्धा पुरेसे होतील, कारण पहिलं नऊ डब्यांवरती काम चालत होतं जेव्हा याला इकडं लोकसंख्या कमी होती. पण ही लोकसंख्या ही स्थानिक नसून ही परप्रांतीयांनी भरलेली लोकसंख्या आहे आणि यावरती राज्य सरकार किंवा कुठलेही नेते मंडळी बोलणार नाहीत. कारण का काल एक व्हिडिओ बघितला मी राजसाहेब ठाकरेंचा, राजसाहेबांनी त्यावरती मुद्दे मांडलेत, बरोबर आहेत, प्रत्येकांचे लोंढे जे येत आहेत आणि राजसाहेब पहिल्यापासून बोलत आलेले आहेत की त्या मुद्द्यांवरती, पण त्यांना कोणी त्यावेळेला गांभीर्याने घेतलं नाही. पण त्यावेळेच्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या आता खऱ्या होत आहेत. म्हणजे मी राजकीयदृष्ट्या हा व्हिडिओ नाही बनवत आहे, पण मला एक सांगायचं आहे, कारण त्यांनी फक्त ते मुद्दे मांडलेत. आता काल मी टी व्ही बघत असताना एक म्हणजे बातमी समोर आली की रेल्वे प्रशासन किंवा कोणतर बोललं की ते डब्याचे दारं बंद होणार आहेत. मग जर दारं बंद होणार तर ए सी लोकल चालू करावी लागणार, आणि हे सर्व जे दहा बारा हजार पंधरा हजार जे पगार घेत आहेत त्यांना परवडणारं आहे का? हे पहिलं मुळात प्रशासनानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर तुम्हाला करायचंच असेल तर जे आत्ताचे पासेसचे रेट आहेत किंवा तिकिटांचे दर आहेत तर त्या दरांमध्ये तुम्ही चालू करणार का? मुळात हा प्रश्नच उद्भवला नाही पाहिजे की तुम्हाला त्या गोष्टी केल्या पाहिजेत. तुम्ही मुळात ते लोंढेच बंद करा ना. लोंढेच जर आपल्या महाराष्ट्र सरकारने जर बंद केले बाहेरून येणारे, तर ह्या ह्या गोष्टी उद्भवणारच नाही आहेत. कारण मुळात महाराष्ट्राची जी लोकसंख्या इथली स्थानिक आहे ती त्यांना हे आताच्या ज्या गोष्टी आहेत त्या पुरेशा आहेत असं मला तर वाटतं. पण काही लोक आपलीच आहेत की जे बाहेरून माणसं मागवत आहेत. बऱ्याचशा कंपन्या मी बघितल्या किंवा मागेच लास्ट टाईमला मी रायगडला होतो रोह्याला, तर तिथे एक कंपनी आहे आणि त्या कंपनीत माझे एक मित्र काम करतात. तर त्यांनी सांगितलं की आपल्या इथल्या स्थानिक कामगारांना बाजूला सारून बाहेरून कमी पगार म्हणजे डेली बेसिसवरती जे काय कॉन्ट्रॅक्टवरती असतात मुलं, तशा पद्धतीची कमी पगाराची किंवा कमी रोजाची माणसं कॉन्ट्रॅक्टरने भरलेत. अरे मुळात इथे कॉन्ट्रॅक्ट त्यांना भेटतातच कसे? म्हणजे सर्व जो कारभार चाललेला आहे हा सरकार म्हणा किंवा नेते मंडळी म्हणा, मी सरकार असं म्हणणार नाही कारण सरकार बदलत असतं किंवा काय, पण नेते मंडळी म्हणा, हे सर्व नेते जे आहेत हे हे पैसे खाऊ झालेले आहेत. आता कुठचीही कामगार सेना बघितली आपण, ज्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत त्या गोष्टींवरतीच बऱ्याचशा गोष्टी घडतायत किंवा होत आहेत. मुळात त्या नाही घडल्या पाहिजेत. पण या कालच्या ज्या प्रकाराला जबाबदार कोण? आता काहींना म्हणजे मृतांना पाच लाख रुपये घोषित केले आहेत, जे गंभीर जखमी आहेत त्यांचा खर्च प्रशासन उचलणार आहे. मला सांगा, जी मृत पावलेली व्यक्ती आहे ती त्या पाच लाखांमध्ये ते जर समजा एकटाच तो कमवणारा असेल तर त्याचं घर चालणार आहे का पूर्ण? हां, हा पण तर प्रशासनाने विचार केला पाहिजे ना. आता आम्ही किती दिवस झाले बोंबलतोय व्हिडिओंच्या माध्यमातून, मराठी एकीकरण समिती आहे की लोंढे बंद करा, लोंढे बंद करा. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शनही दिलेला आहे की विजा कायदा चालू करा. जसं परदेशात जाऊन आपल्याला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्ही वर्षभर म्हणा किंवा दोन वर्ष म्हणा, जे काय असेल तुमचा कॉ कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो त्या पद्धतीनं तुम्ही बाहेरच्या माणसांना कामाला ठेवा ना. एकतर मुळात तिकडची गर्दी पण कमी होईल, आपल्या इकडचे जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना पण जॉब मिळतील. हां, कुठेतरी जे काही कंपन्यावाल्यांची जी मुजोरी चाललेली आहे परप्रांतीय लोकांची, हां, ते तर थांबेल. बऱ्याचशा गोष्टी एका प्रश्नांवरती थांबणार आहेत, पण तुम्हाला ते करायचंच नाही आहे ना सरकारला. हां, सरकारने स्थानिक लोकांचा विचारच करायचा नाही आहे, फक्त बाहेरच्या लोकांचा विचार करायचा आहे. सर्वात प्रथम जर सांगायचं झालं तर भारताची आर्थिक राजधानी म्हणजे मुंबई, महाराष्ट्र आहे. बऱ्याचशा लोकांनी कमेंट केलेल्या आहेत की अरे इकडची माणसं तिकडे कामाला जातात किंवा काय. अरे मुळात जर इथेच जर त्यांना रोजगार निर्माण होणार असेल किंवा रोजगार इथेच जर आहे, बाहेरची लोकं अर्ध्यापेक्षा जास्त प्रमाणात महाराष्ट्र म्हणजे स पकडून त्याला पंचावन्न साठ टक्के सत्तर टक्केपर्यंतचा महा भारताचा जो भाग आहे तो अख्खा महाराष्ट्र जर पोचतोय हां, तर ते इथल्या लोकांना बाहेर का जावं लागतंय कामासाठी किंवा कामानिमित्त? तिकडे जाऊ नका, इकडच्याच इकडे कामं करा. पण ते आपल्या इकडचेच लोक असे आहेत ना की आपण बोलतो ना ते मराठी भैये जे महाराष्ट्रात राहून महारा महाराष्ट्रातलेच उनी धुनी काढत बसायची. हां, हे असे घाणेरडे वृत्तीचे लोक जोपर्यंत इथं आहेत ना तोपर्यंत अशाच गोष्टी होत राहणार आणि त्या भैयांची गुणगाणं गात राहायची. अरे जर बघायला गेलं ना तर भैयांच्या शिक्षणाचं आहे ना एक टक्का पण म्हणजे आपण आपल्या महाराष्ट्राच्या शिक्षणाची लेवल आणि त्यांच्या तिकडच्या शिक्षणाची लेवल जर बघितलात ना तर टेन पर्सेंटपर्यंत पण होणार नाही जर कम्पॅरेटिव्हली केलं बघायला गेलं तर. पण तरीसुद्धा ते लोक इकडे येऊन सर्रास मोठमोठ्या बँकांमध्ये म्हणा किंवा इकडे मोठमोठ्या ज्या काही पोस्ट आहेत तिकडे ते काम करतायत का फेक सर्टिफिकेटवरती, त्यांची त्यांची छाननी का होत नाही आहे किंवा काय, बऱ्याचशा गोष्टी आहेत जर बोलायला गेल्या तर. हां, सरकारने जर तेवढ्या जर गोष्टींवरती जरी आळा घातला ना की ट्रेन ज्या जे जबलपूर ह्याव त्या सगळ्या ट्रेन ज्या चालू आहेत ना त्याला कोकण रेल्वेसाठी डबे वाढवायला सांगतो आम्ही जनरलचे, ते नाही वाढवणार. हां, आम्ही आम्ही फक्त जाणारे असतो मे महिना शिमगा गणपती त्यावेळेला आम्हाला बुकिंग नाही भेटणार. हां, ह्या बाहेरच्याच लोकांच्या बुकिंग, बाकी त्यांना तीन तीन महिने अगोदर सगळ्यांच्या रिझर्वेशन चालू असतात, आमचे रिझर्वेशन चालू नाही करणार तीन तीन महिने अगोदर. किती किती नालायकपणा या सरकारचा किंवा ज्या राज्यकर्त्यांचा आहे तो. हां, सर्रासपणे कोकणाला डावललं जात आहे सगळ्या गोष्टींमधून. हे सरळ सरळ दिसत असून सुद्धा आमचे जे कोकणातले नेते आहेत ते चाटत बसलेले आहेत त्यांचे. हां, एकही नेता ह्या गोष्टींवरती बोलत नाही. तर मुद्दा हा होता की काल जे झालं त्याला जबाबदार कोण? फक्त जबाबदारी म्हणजे मृतांना पैसे जाहीर केले किंवा काय झालं तर त्या जबाबदारी होत नाही. आता बघितलं ते मेजरमेंट मेजर टेप घेऊन मेजरमेंट घेत आहेत. हां, ह्याच गोष्टी जर तुम्ही रोज तुमची जर माणसं मेगा ब्लॉकवरती काम करत असतात, मेगा ब्लॉक करून, मग ती काय गोट्या खेळत असतात का तिथं खडीने एकमेकांशी खेळत असतात? ह्या गोष्टींवरती पण विचार झाला पाहिजे ना. म्हणजे त्यांच्यावरती लक्ष देणारं कोण आहेच नाही आणि मनमानी कारभार चाललेला आहे. आणि बहुतांश बघायला गेलं असेल तर परप्रांतीयच आहेत, म्हणजे सगळ्या कारभाराचा बट्ट्याबोळच. तर परप्रांतीय लोंढे आवरा हेच आमचं सांगणं आहे. आणि ह्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टींवरती सा तुम्हाला म्हणतोय की प्रश्न सॉल्व्ह होतील बऱ्याचशा गोष्टींचे. जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम क्रिएट होणारच नाही आहेत. जर ट्रेन तुम्ही कमी केलात, कमी करू नका, पण ते तिकडचे जे लोंढे येणारे आहेत त्यांची काहीतरी नोंदणी व्हावी आणि किती लोकं आलेत तर ती एवढीच लोकं, ह्याच्यापेक्षा जास्त लोकं नाही पाहिजेत आपल्याला. एक लाख, दोन लाख, पाच लाख जे काही कामगार पाहिजेत तुम्हाला ते घ्या, त्या व्यतिरिक्त कोणी आलं नाही पाहिजे जोपर्यंत इकडचे लोक तिकडे जात नाहीत तोपर्यंत. अशा अशा पद्धतीनं विजा कायदा लागू करा ना, बऱ्याचशा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आपल्या इकडचे रोजगार लोकांना रोजगार मिळेल. कोकणात आता सरळ मुंबई भरली, ठाणे भरला, पालघर भरला, हां आता उरलाय रायगडचा अर्धा भाग गेला, हां आता उरलाय तो फक्त रत्नागिरी, सिंधुदुर्ग. जर कोकणपट्टा महाराष्ट्रातला बघायला गेलं तर हां तिकडं पण आता भैया भरा ऑलरेडी गेलेलेच आहेत. हां किती बोंबलून बोंबलून सांगायचं सरकारला, केव्हा या गोष्टींवरती अक्कल येणार आहे? ह्याला स्वतःचे वोट बँक बनवण्यासाठी सगळ्यांना घ्या. धर्मशाळा आहे महाराष्ट्र म्हणजे, आओ जाओ घर तुम्हारा. थोड्याशा गोष्टींवरती जरी विचार करा महाराष्ट्रीयन लोकांचा. फक्त बातम्या दाखवणार, बातम्या चालवणार, हे आलं ते आलं. आता कालच जोपर्यंत मुंबई महामार्ग पूर्ण होत नाही, मुंबई आपला कोकण महामार्ग मुंबई गोवा तो पूर्ण होत नाही आहे अजून चौदा पंधरा वर्ष झाली, आणि हे चालले आता नवीन महामार्ग बनवायला, एक्सप्रेसवे. हां ह्यांना बजेट बरोबर सँक्शन करणार, कारण का नवीन कॉन्ट्रॅक्ट दिल्यावरती यांचे कट निघणार म्हणून. हां पण हाय ते दिलेलं आहे ते काम पूर्ण होत नाही, त्याच्याकडे कोण बघत नाही आहे. तिकडे विदर्भात, मराठवाड्यात, सगळ्या त्या ठिकाणी नागपूर साईडला वगैरे सगळीकडे ते बरोबर त्यांचे रोड जातात, फक्त कोकणातल्या रोडलाच यांना रोख भरतो. आणि सगळे कोकणातले लोक पण एवढे नालायक आहेत ना की अशाच लोकांना निवडून देणार. सिंधुदुर्गातला रोड झाला पूर्ण का ते राणे साहेबांनी करून घेतला तिकडे, पण इकडच्या महारा आपला जो माणगाव आणि जो आहे रायगड पट्ट्यापासून आपण ह्याचा म्हटला रत्नागिरीपर्यंतचा किंवा रत्नागिरी जिल्हा संपतो तिथपर्यंत हे सगळं रखडलेलं आहे. म्हणजे आमच्या इकडची नेते मंडळी काहीच कामाची नाही आहे, फक्त मंत्री पद भुसवायला आहेत आणि खोके घ्यायला. जरा सर्रास थोडा तरी विचार करा मराठी माणसाचा आणि कोकणी माणसाचा. नेते मंडळी जर सुधारली नाही तर ते काल एक पोस्ट टाकली होती की यांना गणपती बाप्पाचं विसर्जन नाही, यांचं विसर्जन झालं पाहिजे. यंदा विसर्जन झालंच असतं, पण ई व्ही एमने वाचवलं या लोकांना. थोड्याशा गोष्टींवरती जरा लक्ष द्या. जरा माणूस मरतंय किंवा काय करतंय, हां प्रशासन झोपा काढतंय नुसतं. एवढे सगळे परप्रांतीय आहेत. काल तिकडे बदला बेलापूरला मर्डर झाला, डोक्यात दगड घालून. कोण लक्ष देणार याच्याकडे?
तर किती काय बोलायचं यांना, साल्यांनी लाजा सोडलेल्या आहेत, तर आता काय बोलणार या लोकांना. प्रत्येकाने आपापले मत मांडा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जो काय आवाज उठवतोय तो अन्य लोकांपर्यंत सुद्धा पोचला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.